सातारा लोकसभा मतदार संघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड हॉटेल फर्न येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास उपस्थित खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, सन्मानित डॉक्टर श्री अतुल भोसले बाबा, सन्मानित ॲडव्होकेट श्री आनंदरावजी पाटील उर्फ राजाभाऊ पाटील उंडाळकर, सन्मानित श्री विजय यादव भाऊ, सन्मानित श्री संजय देसाई साहेब, सन्मानित श्री सुनील काटकर, सन्मानित श्री अमित चव्हाण, सन्मानित श्री राजेश पाटील वाठारकर, सन्मानित श्री जितेंद्र डुबल व उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मेळाव्यास उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमित माने, कराड.